व्हिडिओच्या सुरुवातीलाच lagavbatti च्या सर्व प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज संपूर्ण भारत देश 78वा स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात साजरा करतोय. 150 वर्ष ब्रिटिशांच्या गुलामगिरीत चिरडलेल्या भारतासाठी स्वातंत्र्याची ती पहिली पहाट अत्यंत आशेची पहाट होती. एकीकडे स्वातंत्र्याच्या विजयोत्सवाची आतुरतेने वाट पाहिली जात होती. भारताला हे स्वातंत्र्य मिळत असतानाच या भारताचे दोन तुकडे होत होते. अखंड भारत विभागला जात होता. देशाची फाळणी होत होती. धर्म, धर्माची माणसं, माणसांची मनं या फाळणीने विभागली जात होती. काही जागी अशी नोंद आहे की सर सिरिल रॅडक्लिफ या ब्रिटिश वकिलाला अखंड भारताच्या विभाजन करणाऱ्या सीमा रेखाटण्याचं काम देण्यात आलं होतं. रॅडक्लिफने फक्त नकाशावरती एक रेषा काढली आणि देशाचे दोन तुकडे करण्याचा निर्णय घेतला. पण अखंड भारताच्या नकाशावरती एक रेष ओढली आणि विभाजन झालं असं म्हणण्याइतकी ही गोष्ट नक्कीच सोपी नव्हती. नकाशावरचं चित्र बदलून देशाची फक्त सीमा विभागली गेली. अशा पद्धतीने भौगोलिक विभाजन तर झालंच, पण मुख्य प्रश्न होता तो देशातील एकनेक संपत्तीचं विभाजन करण्याचा. देशाचं लष्कर, आर्थिक, सांस्कृतिक मालमत्ता भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये विभागली गेली. हत्ती घोड्यांपासून ते रेल्वे मार्गापासून ते अगदी ब्रिटिशांच्या कमोडपर्यंतच्या सगळ्या गोष्टी विभागल्या गेल्या. कोणाच्या वाट्याला काय आलं, विविध मालमत्तेचं विभाजन करण्याचं हे अशक्य वाटणारं काम कसं आणि कोणी करून दाखवलं? फाळणीच्या वेळी ब्रिटिशांनी 5 अब्ज डॉलरचं जे कर्ज सोडलं होतं ते कोणाला फेडावं लागलं, भारताला की पाकिस्तानला? हेच सगळं आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagav batti. भारताची फाळणी होऊन भारतासह पाकिस्तान या नावाने एक नवा देश निर्माण होईल असं ठरल्यावरती 16 जून 1947 रोजी गव्हर्नर जनरल जेनकिन्स यांनी लॉर्ड माउंटबॅटन आणि इतरांशी चर्चा करून एक समिती स्थापन केली. पंजाब विभाजन समिती असं या समितीचं नाव. या समितीचं काम होतं आर्थिक विभागणी, सैन्याची विभागणी आणि वरिष्ठ प्रशासकीय सेवांची विभागणी करून त्या त्या जबाबदारींबाबत योग्य तो सल्ला देणं. कालांतरानं या समितीचं नाव बदललं आणि त्याचं नाव विभाजन परिषद असं ठेवण्यात आलं. या परिषदेत सरदार वल्लभभाई पटेल आणि राजेंद्र प्रसाद यांचाही समावेश होता. ते काँग्रेसचे प्रतिनिधित्व करत होते, तर ऑल इंडिया मुस्लिम लीगचे प्रतिनिधित्व लियाकत अली खान आणि अब्दुर रब निश्तर या दोघांनी केलं होतं. निश्तर यांची जागा नंतर मुहम्मद अली जिना यांनी घेतली. संपूर्ण देशाची विभागणी करण्यासाठी मिळालेल्या 70 दिवसांचा कालावधी अत्यंत कमी होता. मात्र याच वेळेत ही विभागणी पूर्ण करण्याचं मोठं आव्हान विभाजन परिषदेसमोर होतं. परिषदेसमोर सर्वात मोठा मुद्दा होता तो संरक्षण दलांची विभागणी करण्याचा. अभ्यासांती केलेल्या या विभागणीत 2/3 सैन्य हे भारतात राहिलं तर 1/3 सैन्याला पाकिस्तानात पाठवण्यात आलं. आता पाहूयात संपत्तीचं विभाजन कसं झालं ते.
हे सगळ्यात आव्हानात्मक काम होतं. फाळणीच्या अटी आणि कागदपत्र तयार करण्याची जबाबदारी दोन जणांवरती आली. ते दोघीही एकसारख्याच सरकारी बंगल्यात राहायचे. ते ऑफिसला ये जा करण्यासाठी वापरत असलेल्या गाडीचं मॉडेलही एकच होतं, शेवरलेट. त्यांचा पगारही एकसारखाच आणि त्या दोघांचं ऑफिसही एकमेकांपासून काही पावलांच्याच अंतरावरती होतं. त्या दोघात फरक इतकाच होता की एक त्यांच्यापैकी हिंदू होता आणि दुसरा मुस्लिम होता. भारताच्या बाजूने फाळणीची कागदपत्र तयार करण्यासाठीची जबाबदारी मिळालेल्या त्या हिंदू व्यक्तीचं नाव होतं HM Patel. तर पाकिस्तानच्या बाजूने ही जबाबदारी चौधरी मुहम्मद अली यांच्यावरती सोपवण्यात आली होती. इंग्रजांनी घेतलेल्या 5 अब्ज डॉलर्सच्या प्रचंड कर्जाचं काय होणार यावर तोडगा काढणं सगळ्यात कठीण काम होतं. त्यावरती प्रचंड वादविवाद होत होता. हे कर्ज फेडण्यासाठी पैसे देणार कोण हा वाद संपता संपत नव्हता. त्याशिवाय रिझर्व्ह बँक आणि सर्व सरकारी बँकांमध्ये ठेवलेली रोकड आणि RBIच्या तळघरात ठेवलेल्या सोन्याच्या विटा देखील वितरित करायच्या होत्या. अनेक दिवस या संपत्ती वाटपाबाबत चर्चा होत राहिल्या, पण तोडगा काही निघेना. कित्येक वाटाघाटीनंतरही काहीही निष्पन्न न झाल्यानं अखेर या गोष्टी प्रक्रियेची जबाबदारी ज्यांच्यावर देण्यात आली होती ते HM Patel आणि चौधरी मुहम्मद अली यांनाच सरदार पटेल यांच्या घरातील एका खोलीत बंद करण्यात आलं. अगदी निष्कर्षापर्यंत पोहोचेपर्यंत ते त्या खोलीतच बंद राहतील असं विभाजन परिषदेच्या वरिष्ठांकडून त्यांना सांगण्यात आलं. त्यांना अशा पद्धतीने बंद खोलीत डांबून ठेवण्याचा परिणाम शेवटी असा झाला की तिथून लवकरात लवकर बाहेर पडण्यासाठी पटेल आणि अली दोघांनीही आपली बार्गेनिंग पॉवर पणाला लावली आणि अखेर या समस्येवरती तोडगा काढला. यात ठरलं असं की बँकांमध्ये ठेवलेल्या रोख रकमेपैकी 17.5% रक्कम पाकिस्तानला मिळेल आणि भारताच्या 17.5% कर्जाची परतफेड देखील पाकिस्तानच करेल. तसंच भारताच्या जंगम संपत्तीपैकी 80% संपत्ती भारतातच राहील आणि उर्वरित 20% संपत्ती ही पाकिस्तानात जाईल. पैशांबाबत विभाजन परिषदेने जे इतर निर्णय घेतले ते म्हणजे दोन्ही देशांनी स्वतंत्रपणे आपले व्यवहार सुरू करेपर्यंत समान मध्यवर्ती बँक भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांना वर्षभरासाठी सेवा देईल. दोन्ही देश 31 मार्च 1948 पर्यंत चलनात असलेली नाणी आणि चलनेच वापरतील. 1 एप्रिल ते 30 सप्टेंबर 1948 दरम्यान नवीन नाणी आणि नोटा चलनात आणल्या जातील. पाकिस्तानमध्ये जुना रुपया आणि पैसा अजूनही वैध राहतील असं ठरलं खरं, पण या निर्णयाचे तंतोतंत पालन दोन्ही देशांकडून केलं गेलं नाही. फाळणीच्या पहिल्या 5 वर्षानंतरही पाकिस्तानी नाणी कलकत्त्यात मुक्तपणे फिरत होती, तर दुसरीकडे पाकिस्तान सरकार असं शब्द कोरलेल्या भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नोटा पाकिस्तानात फिरत होत्या. फाळणी करारानुसार 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताने पाकिस्तानला 20 कोटी रुपये दिले, परंतु 75 कोटी रुपयांची रक्कम एका वादात अडकली होती. तो वाद होता पाकिस्तानने भाडोत्री सैनिकांच्या मदतीने काश्मीरवर केलेला हल्ला. काश्मीरबाबत ठराव झाल्याशिवाय पाकिस्तानला कोणतेही पैसे दिले जाणार नाहीत अशी स्पष्ट भूमिका त्यावेळी भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी घेतली. दिलेले वचन भारताने पूर्ण करावं यासाठी पाकिस्ताननेही उपोषण सुरू केलं. या घटनांबद्दल नाराज असलेल्या महात्मा गांधींनी पटेलांच्या आक्षेपानंतरही सरकारला आणि पर्यायानं पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांना 15 जानेवारी रोजीच कराराचा सन्मान करण्यास भाग पाडला. कालांतराने रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBI आणि पाकिस्तान सरकार यांच्यातील संबंध बिघडायला सुरुवात झाली. तेव्हा संलग्नपणे चालणाऱ्या या आर्थिक प्रक्रियेतील विभाजनाला खऱ्या अर्थानं वेग आला. आर्थिक आणि लष्करी मालमत्तेचं वाटप तर झालंच, आता प्रश्न होता तो इतर जंगम मालमत्तेचा. सर्व हलवता येण्याजोग्या मालमत्तेची देखील भारत 80 आणि पाकिस्तान 20 या प्रमाणातच विभागणी करण्यात आली. लॅपियर आणि कौन्सिल यांनी आपल्या पुस्तकात या संपत्ती वाटपाबाबत केलेली एक उल्लेख आश्चर्यकारक आणि तितकाच मजेशीर आहे. त्यांनी लिहिलंय की फाळणीच्या काळात अशा छोट्या छोट्या गोष्टी वाटल्या गेल्या ज्याची कल्पनाही करता येत नाही. कार्यालयीन फर्निचरमध्ये टेबल, खुर्च्या, स्टेशनरीज, हॅट, पेन, बुकलेस, दिवे, पंखे, टाईपरायटर इथवर ठीक होतं, पण तुम्हाला विश्वास बसणार नाही, अगदी ब्रिटिश लोक वापरत असलेल्या कमोड्सचं देखील वाटप करण्यात आलं. फाळणीनंतर 1950च्या दशकात फाळणी परिषदेच्या अधिकृत करारानुसार पुरातन वास्तू आणि अवशेष देखील दोन्ही देशांमध्ये समान प्रमाणात विभागण्याची मागणी करण्यात आली. याचंच एक प्रसिद्ध उदाहरण म्हणजे सैन्याचा मुलामा असलेली घोड्यावर ओढलेली बग्गी, जी भारताच्या व्हॉइसरॉयची होती. फाळणीनंतर लगेचच भारत आणि पाकिस्तानमध्ये फॅन्सी बग्गीवर दावा केला. बग्गीची मालकी नाणेफेक करून ठरवण्यात आली, जी शेवटी भारतानेच जिंकली. जॉयमोनी नावाच्या हत्तीच्या वाटणीचा मुद्दाही असाच वादग्रस्त ठरला. जॉयमोनीचे मूल्य स्टेशन वॅगनच्या बरोबरीचे होते. तेव्हा पश्चिम बंगालला स्टेशन वॅगन हे वाहन मिळेल तर पूर्व बंगालला जॉयमोनी हत्ती मिळेल असं ठरलं. पण स्वातंत्र्याच्या वेळी जॉयमोनी मालदा इथे म्हणजेच पश्चिम बंगालमध्ये होता. जॉयमोनीच्या पेमेंटवरून या प्रकरणाला एक नवं वळण मिळालं. मालदाच्या कलेक्टरने असा युक्तिवाद केला की पूर्व बंगाल सरकारने हत्तीसाठी पैसे द्यावेत, तर दुसऱ्या बाजूने असा प्रतिवाद केला गेला की मालदाने हत्तीचा वापर केला असल्यानं त्यांनी खर्च उचलावा. हत्तीसाठीचा हा वाद अखेरीस राजनैतिक वर्तुळात गेला आणि तिथेच तो निकाली देखील काढला गेला. फाळणी दरम्यान संपत्तीची अशी वाटणी करताना काही गोष्टी ठरल्याप्रमाणे वाटल्या गेल्या, तरीही आणखी दोन गोष्टींवरून भांडणं झाली. ते दोन्ही मुद्दे अत्यंत संवेदनशील होते. त्यातला पहिला मुद्दा होता समुद्रात मारल्या गेलेल्या खलाशांच्या विधवांना पेन्शन कोण देणार? भारत असो वा पाकिस्तान, सर्व मुस्लिम विधवांना पेन्शन देण्याची जबाबदारी पाकिस्तानची असेल का? मग पाकिस्तानात राहणाऱ्या हिंदू विधवांना पेन्शन कोण देणार?
तर वादाचा दुसरा मुद्दा होता तो रेल्वे मार्गाचा. भारताच्या 26,421 मैल लांबीच्या रेल्वे मार्गाचं विभाजन कसं करायचं या दोन्ही मुद्द्यावर अखेरपर्यंत एकमत काही झालं नाही. शेवटी 7,112 मैल रेल्वे लाईन पाकिस्तानला मिळणार हे ठरवलं गेलं. शिवाय ट्रेन आणि मालगाडीचे डबे भारत 80 आणि पाकिस्तान 20 या प्रमाणात विभागलं गेलं. हा वाद इथेच संपला असं तुम्हाला वाटत असेल, पण थांबा, संपत्तीचा वाद असा लगेच काही मिटत नाही हे तुम्ही ऐकलंच असेल. सख्या भावांचं हिश्श्याचे वाद वर्षानुवर्ष सुरू राहतात. इथे तर दोन देशांच्या संपत्तीच्या वाटणीचा प्रश्न होता, तो इतक्यात सहजासहजी कसा मिटेल? आजही हा वाद कायम आहे असं म्हटलं तर आश्चर्य वाटायला नको. हो, आजपर्यंत आमचे पैसे देणं बाकी असल्याचं भारत पाकिस्तान या दोन्ही देशांचं म्हणणं आहे. याला पुरावा काय, तर 2022 आणि 23च्या भारताच्या आर्थिक सर्वेक्षणानुसार पाकिस्तानचे फाळणीपूर्वीचे कर्ज म्हणून 300 कोटी रुपयांचं कर्ज आहे. दुसरीकडे पाकिस्तानही तीच बोंब ठोकतोय. पाकिस्तानच्या स्टेट बँकेने 2014 मध्ये भारताकडे 560 कोटी रुपये देणं बाकी असल्याचं सांगितलंय. यात किती तथ्य असेल, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.